महिंदळे येथील वीर जवानाला अखेरचा निरोप देण्यासाठी महिंदळे गावासह आजूबाजूच्या पंचक्रोशीतील जनसागर लोटल्याचं दिसून आलं. अंत्ययात्रेच्या मार्गावर गावकऱ्यांनी रांगोळी काढली होती, तर फुलांनी सजावट करण्यात आलेल्या ट्रॅक्टरमधून गावातून अंत्ययात्रेची मिरवणूक काढत शासकीय इतमामात वीर जवान कमलेश कदम यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. वीर जवानाला निरोप देताना गावकऱ्यांचे डोळे पाणावले होते, तर कदम यांच्या कुटुंबियांनी देखील एकच आक्रोश केला होता. महिंदळे येथील वीर जवान कमलेश कदम हे हे अरुणाचल प्रदेशातील शेरगाव येथे त्र्याहत्तर बटालियन सशस्त्र सीमा सुरक्षा दलात कार्यरत होते. आंध्र प्रदेशातील कडप्पा या गावी निवडणुकीच्या बंदोबस्तावर असताना चौदा मे रोजी त्यांना वीरमरण आले. आठवडाभरापूर्वीच कमलेश कदम हे महिंदळे गावी येऊन गेले होते. मात्र पाच दिवसातच त्यांच्या मृत्यूची बातमी आल्याने संपूर्ण गावामध्ये शोककळा पसरली होती.
शहरात राहणारा, महिंदळ परिसरात राहणारा सुरक्षा बलचा जवान, त्यांचं दुःखद निधन झालं. कमलेश ज्ञानेश्वर निकम, मूळचा गोराण्याचा, परंतु स्थायिक तिकडे महिंदळ्याला झालेले होते आणि सरकारी ड्युटीवर असताना काळाने घाला घातला आणि ईश्वराने आपल्यापासून हिरावून नेलं. आपल्या जवानाविषयी आपला प्रचंड प्रेम असतं जनतेचं, कारण अतिशय प्रतिकूल परिस्थिती जवान आपल्या देशाची सुरक्षा करत असतो. भर उन्हात असतं, कधी कधी मायनस फॉर्टी डिग्री टेम्परेचरला असतं. तोही तुमच्या आमच्यासारखा माणूस आहे, त्यालाही त्याच्या बायका मुलांची काळजी असते, वृद्ध माता पित्यांची काळजी असते, पण देशभूमीच्या रक्षणासाठी तिथं उभा असतो. जी ड्युटी दिली ती करत असतो आणि म्हणून त्याच्या जाण्याने त्याच्या दोन्ही कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
जवान कमलेश ज्ञानेश्वर कदम याला शेवटचा निरोप देण्याकरता उपस्थित झालेले सर्व शोकाकुल बंधूंनो, या देशाची सुरक्षा करत असताना स्वतःचा जीवाची पर्वा न करता आंध्र प्रदेश या ठिकाणी कडप्पा या जागेवरती तुमचा आणि माझा भाऊ कमलेश शहीद झालेला आहे.
स्वतःच्या जीवाची, कुटुंबाची कोणतीही न पर्वा करता कमलेश त्या ठिकाणी सीमेवर तैनात होता आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी काम करत असताना कमलेशला त्या ठिकाणी वीर मरण पत्करावं लागलेलं आहे. आज कमलेशच्या मागे त्याची पत्नी आणि लहान लहान दोघं मुलं आहेत. हे जे मरण कमलेशला आलंय ते या देशाकरता, तुमच्या आणि माझ्या सुरक्षेकरता आलेलं आहे मित्रांनो.
त्यांच्या पश्चात आई वडील, भाऊ, पत्नी, दोन मुले असा परिवार होता. प्रतिनिधी रूपक बिरारे, Maza Maharashtra News, धुळे. वीस मे रोजी होणाऱ्या लोकसभा निव रिपीट वीस मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत नागरिकांनी जास्तीत जास्त मतदान करावे यासाठी व्यापारी महासंघाच्या वतीने शहरात मोटरसायकल रॅली काढून जनजागृती करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते झेंडा दाखवत रॅलीला सुरुवात करण्यात आली. तर महाराणा प्रताप पुतळ्याजवळ जिल्हा पोलीस अधीक्षकांनी मतदान करण्याविषयी शपथ देत रॅलीचा समारोप केला आहे. या रॅलीमध्ये शहरातील व्यापारी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मतदानाची घसरणारी टक्केवारी, नागरिकांनी मतदान न करणे, मतदानास टाळणे यामुळे मतदानाची टक्केवारी कमी झाली होती. त्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी व नागरिकांनी शंभर टक्के मतदान करण्यासाठी प्रशासनाच्या वतीने प्रयत्न केले जात आहे. त्याच माध्यमातून व्यापारी महासंघाने देखील प्रशासनाच्या आव्हानाला प्रतिसाद देत नागरिकांमध्ये मतदानाविषयी जनजागृती करण्यासाठी रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीतून नागरिकांनी अवश्य मतदान करावे, लोकशाही बळकटी करण्यासाठी मतदान केलेच पाहिजे अशा पद्धतीचे फलक हातात घेत नागरिकांमध्ये जनजागृती केली आहे. याप्रसंगी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग, अजय नाशिककर यांच्यासह व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. सर्व आपल्या लोकशाहीतील सर्व मतदारांचं धुळे व्यापारी महासंघातर्फे मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा. येणाऱ्या वीस तारखेला आपल्या भारताचा त्याच्या धुळे जिल्ह्यातील मतदानाचा दिवस म्हणजे आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक प्रकारचा साडेतीन मुहूर्तच आहे हा. या दिवशी आपण सर्व मतदार बंधू भगिनींनी शंभर टक्के मतदान करावे, आम्ही व्यापारी महासंघातर्फे तुम्हाला आग्रह करीत आहे. याचे कारण आज एवढी मोठ्या लोकशाही असलेला आपला देश आपण बघतोय, महिना दोन महिन्यापासून जशी आचारसंहिता लागल्यापासून सर्व शासकीय अधिकारी, कर्मचारी, शिक्षक वर्ग, कामगार या सर्वांच्या सुट्ट्या रद्द झालेल्या आहेत. त्यांचे प्रायव्हेट प्रॉब्लेम्स वगैरे सर्व दुःख बाजूला ठेवून देशाच्या लोकशाहीच्या मतदान प्रक्रियेमध्ये सर्व लागलेले आहेत. या प्रक्रियेला सरकारला करोडो करोडो रुपये खर्च येतो. याची सर्वांनी आण ठेवावी आणि हा आपलाच पैसा आहे, देशासाठी खर्च केला तो, लोकशाहीसाठी खर्च केला तो, याची कदर व्हावी. आणि येत्या वीस तारखेला सोमवारी सर्व आपल्या मतदार बंधूंनी शंभर टक्के मतदान करावे. सकाळी स्वच्छ मस्त आंघोळ वगैरे, छान कपडे घालून सर्व शुद्ध मनाने मतदान करून आणि दुपारून आपल्या आपल्या व्यवसायात आपल्या आपल्या कामधंद्याला लागावे आणि सर्वांना सर्वांसाठी मतदानासाठी सगळ्यांना प्रोत्साहन देणे आणि आपण हा व्यापारी महासंघातर्फे राबवलेला उपक्रम आहे. आम्हाला असं वाटतंय की निश्चितच आपल्या धुळे जिल्हा, धुळ्यातील मतदार जागृत आहेत आणि मतदानाचा टक्का इतर सर्व जिल्ह्यांपेक्षा निश्चितच वरतील असं आम्हाला आशा वाटते. आता आमची जी रॅली निघते माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते रॅलीला सुरुवात होईल. इथून गांधीपेठापासून दत्त मंदिर, वाडी भोकर रोड, सिंधी कॅम्प, जेपी रोड, गल्ली नंबर सहा पाच, आग्रा रोड मार्गे महाराणा प्रताप चौकात माननीय एस पी साहेबांच्या हातून रॅलीचं समाप्ती होईल आणि असा हा प्रोग्राम आमचा ठरलेला आहे. तरी सर्वांना विनंती आहे की देशासाठी, लोकशाहीसाठी मतदारांनी शंभर टक्के मतदान करावे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने शहरात कायदा व सुव्यवस्था ठेवण्याची मोठी जबाबदारी पोलिसांवर असून नागरिकांनी निर्भयपणे मतदान करण्यासाठी धुळे पोलीस दलातर्फे चाळीसगाव रोड पोलीस ठाणे व आझादनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून धुळे शहरातील सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी, अंमलदार, एस आर पी एफ यांच्या उपस्थितीत भव्य रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. हा रूट मार्च चाळीसगाव रोड परिसरातून बुधवारी सायंकाळी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी यांच्या उपस्थितीत भव्य रूट मार्च काढण्यात आला. नागरिकांनी निर्धास्तपणे आपला मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन देखील यावेळी करण्यात आलं. हा route march Chalisgaon road police Thane येथून संध्याकाळी साडेसात वाजता सुरू झाला. युनिटी सर्कल चौक, चाळीसगाव रोड, कामगार नगर, हजारखोली, नॅशनल उर्दू हायस्कूल चौक मार्गे आझादनगर, नंदी रोड परिसरातून तिरंगा चौक, मौलवीगंज, ऐंशी फुटी रोड मार्गे एकता चौक, मच्छी बाजार, माधवपुरा, भंगार चौक मार्गे जुना आग्रा रोड, पाच कंदील, कराचीवाला खुंट मार्गे जुने धुळे परिसरात या रूट मार्चचा समारोप झाला.
आज हमने बीस तारीख का जो धुले पार्लियामेंट्री का इलेक्शन होने वाला है, उसके रिलेशन में हमने एक रूट मार्च आयोजन किया है. तो उसमें जो आज़ाद नगर and Chalisgaon road police station K under जो मेजर फ्लैश पॉइंट्स है, वो सारे फ्लैश पॉइंट्स हमने किया है. इस रूट मार्च में तीन company of S R P F आणि छः पुलिस स्टेशन का अधिकारी आणि कर्मचारी इन्वॉल्व है. तो ऑलमोस्ट पाँच किलोमीटर का डेढ़ घंटे से डेढ़ घंटे का रूट मार्च हमने किया है. तो हम सभी का ये बोलना चाहते हैं कि बीस तारीख का जो इलेक्शन होने वाला है वो प्लीज़ शांतता से पार पड़े एंड लोगों का ज़्यादा से ज़्यादा लोग बाहर आके मतदान करें.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ जुने धुळे भागातील देवीदास कॉलनी येथे प्रचारसभा संपन्न झाली आहे. या प्रचारसभेचे आयोजन भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी यांनी केले होते. या प्रचारसभेत भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी डॉक्टर सुभाष भामरे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा असं आवाहन केलं आहे. या प्रचार सभेसाठी जुने धुळे भागातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. याप्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भाजपा नेते संजय शर्मा, भाजयुमोचे जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, जयश्री अहिरराव, वैशाली शिरसाट यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जर मी पॉलिटिक्समध्ये उतरलो, जर माझ्या हातात पॉलिसी बनवण्याची जर ताकद आली तर मी असंख्य लोकांचं भलं करू शकतो. आणि तेवढ्या एका निश्चयामुळे त्यांनी पॉलिटिक्समध्ये पाऊल ठेवलं आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे ते खूप मोठ्या लीडने जिंकून आले. नुसतं तेवढंच नव्हे, पहिल्या टर्ममध्ये मोदीजींनी त्यांना संरक्षण राज्यमंत्रीपद सुद्धा बहाल केलं. दुसऱ्या टर्ममध्ये दोन हजार एकोणीस मध्ये अजून चांगल्या लीडने निवडून आले. ह्या गेल्या दहा वर्षांमध्ये त्यांचं आपल्याला सर्वांना माहिती आहे की बऱ्याच वर्षांपूर्वी धुळे, जळगाव, नाशिक सर्व एकाच लेवलला होते, पण नाशिक आणि जळगावमध्ये एवढी इंडस्ट्री झाल्या, एवढा त्याचा विकास झाला, पण धुळे होतं तिथेच राहिलेलं होतं. सगळ्यांना ते शल्य होतं की धुळे, जळगाव, नाशिक एवढं पुढे का नाही गेलं. इकडे अर्थात नाना प्रकारचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न होता, रेल्वे नव्हती, त्यामुळे कारखानदारी धुळ्यामध्ये नव्हती. मोदीजींनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला, गडकरीजींनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला आणि वेगवेगळ्या स्कीम्सच्या माध्यमातून त्यांनी त्याच्या स्कीमसाठी निधी गोळा करून आणला. आणि त्याचं तुम्ही बघितलं आहे, नरडाणा धुळे नरडाणा रेल्वे लाईनचं तर भूमी अधिग्रहण बऱ्यापैकी झालेलं आहे. सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजना, शेतकऱ्यांचा पण प्रश्न त्याच्यामध्ये खूप होता. शिंदखेडा आणि धुळे तालुक्यातील शंभर गावांचा पाण्याचा जो प्रश्न होता तो त्या उपसा सिंचन योजनेमुळे आता मार्गी लागत आहे. त्याचं काम आता पूर्ण होत आहे. तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघू शकता, तुम्ही इव्हन गुगल इमेजेस वरती बघितलं त्याचं काम दिसतं आहे तुम्हाला. त्यामुळे समोरचा माणूस कितीही किरकिर करत असला की हे नुसतं बोलतायत, काही काम नाही झालंय, तुम्ही डोळ्यांनी बघून या ना.
धुळे शहरामध्ये आपल्याला कनेक्टिव्हिटीचा प्रश्न होतो. मुंबईला जायला लागायचं तर आपल्या विद्यार्थ्यांना किंवा कामकाजी लोकांना किती वेळ ट्रॅव्हल्सना जायला लागायचं, ते किती रिस्की असते ती लक्झरी, किती असं बोंगाट जाते बसचा प्रवास, तो रिस्की असायचा. पण आता त्यांनी दररोज अठरा डब्यांची गाडी सुरू केलेली आहे, रेल्वे गाडी सुरू केलेली आहे. त्याचा सर्वांना किती फायदा झालेला हे सगळ्यांना माहिती आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. सोळा मे हा राष्ट्रीय डेंग्यू दिन साजरा केला जातो. त्यानिमित्ताने डेंग्यूविषयी नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी याकरिता कासारे गावामध्ये रॅली काढून नागरिकांना डेंग्यूविषयी सखोल अशी माहिती देण्यात आली आहे. डेंग्यू आजाराच्या प्रसारास कारणीभूत असणाऱ्या एडिस या डासांच्या संख्येत पावसाळ्यापूर्वी, पावसाळ्यानंतरच्या काळात मोठ्या प्रमाणात वाढ होते. त्यामुळे या काळात डेंग्यूच्या रुग्णसंख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होते. नागरिकांनी तात्काळ उपचार घेतल्यास हा आजार बरा होतो, अन्यथा यात रुग्ण दगावण्याची शक्यता देखील मोठ्या प्रमाणात असते. या एडिस डासांची वाढ प्रामुख्याने घरात साठवलेल्या पाण्यात, फुलदाणी, कूलर, फ्रीज, स्वच्छ पाणी, रिकामे टायर, प्लॅस्टिकच्या वस्तू, नारळाच्या करवंट्या, काचेच्या बाटल्या, पत्रे, डब्बे इत्यादी ठिकाणी एडिस डासांची मादी अंडी घालते. त्यामुळे डासांची वाढ वेगाने होते. सदरचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आठवड्यातून एक दिवस घरातील सर्व पाण्याचे साठे रिकामे करून कोरडा दिवस पाळावा. मच्छरदाणीचा उपयोग करावा. रुग्णाला अचानक ताप येऊन शरीरावर चट्टे व पुरळ दिसणे, डोकेदुखीचा असह्य त्रास होणे, रुग्णाच्या अंग सांधे दुखणे, स्नायू ताठर होऊन डोळ्यांच्या हालचाली करण्यास त्रास जाणवणे, मळमळ, उलटीचा त्रास होणे यांसह विविध प्रकारचे लक्षण आढळून आल्यास ही डेंग्यूची लक्षणे असल्याची माहिती आरोग्य अधिकारी यांनी दिली आहे. तसेच यावर तात्काळ उपचार करण्याचे आवाहन देखील कासारे येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य सहाय्यक गोरख पाटील यांनी केले आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारार्थ शहरातील लाला सरदार नगर येथे प्रचार सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. या प्रचार सभेत पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर शोभा बच्छाव यांना बहुमतांनी विजयी करण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी उपस्थित वक्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करत हिंदू मुस्लिम धर्मामध्ये वाद निर्माण करण्याचं काम मोदींसह भाजपा करत असल्याचा आरोप वक्त्यांनी केला आहे. या प्रसंगी महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुलिया लोकसभा क्षेत्र में यहाँ पर शोभाताई के प्रचार के लिए आया हूँ. मैं आप तमाम से अपील कर रहा हूँ, आप तमाम से अपील कर रहा हूँ कि बीस मई की सुबह आप जल्द से जल्द निकलें और अपने देश के हित में, अगर आपको देश को बेरोजगारी से बचाना है, देश को भुखमरी से बचाना है, देश को महंगाई से बचाना है, देश को रेप से बचाना है, देश को मॉब लिंचिंग से बचाना है, देश की एकता और अमन को आपको बचाना है, तो आप देश हित में वोट करें और कांग्रेस को वोट करें. शोभाताई जो हमारी धुलिया लोकसभा मतदार क्षेत्र से खड़ी है, मशीन पर उनका बटन है दो नंबर का, पंजा उनकी निशानी है. मैं आप तमाम लोगों से अपील करूंगा कि अपने घर की औरतों को, बुजुर्गों को, बूढ़ों को, सबको लेकर जाएं और अपने इस अधिकार का पूरा पूरा इस्तेमाल करें. इस मुल्क को जुल्म से बचाएं, इस मुल्क को जालिमों से बचाएं. अच्छा मौका है, बीस मई के दिन अपने वोट के अधिकार का इस्तेमाल करें.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.